Hello guys, welcome to our new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. आणि आज आहे ऋत्विकाचा फोर्थ बर्थडे, म्हणजेच तिच्यासाठी आज खूप स्पेशल डे आहे. त्यामुळे व्लॉगमध्ये फक्त ती आणि तिचं बोलणंच दिसणार आहे तुम्हाला. आणि अशा पद्धतीचाच शूट केलेला आहे मी, थोडंफारच शूट केलेलं आहे. म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं आणि आमच्यासाठी सुद्धा थोड्याफार मेमरीज तिच्या राहतील म्हणून, कारण मुलं एकदा मोठी झाली की मग त्यांच्या मेमरीज वगैरे राहत नाही शिल्लक. जे लाईफ जे आहे तेच आपल्यासोबत राहतं. आणि इथे चाललेलं आहे मेकअप, तर मी इथे लावते तिला लिप बाम. आणि आजकालच्या मुलींना भरपूर असा मेकअप लागतो, हे ज्यांना मुली आहेत ते माझ्याशी रिलेट करतीलच. तर ठीक आहे, पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही एन्जॉय करा. बर्थडेचं शूट मी घेतलेलं नाही आहे, त्याच्यानंतरचं जे काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
झोपणार आहे आज.
आ
हॉलमध्ये.
मी झोपणार आहे हॉलमध्ये.
डोरेमॉनला घेऊन मामाला पण घे.
मी हॉलमध्ये झोपणार आहे.
नाही, आणि मम्मीला मी घेते.
बर बर.
किती गिफ्ट दिली?
बापरे, गिफ्ट दाखव, गिफ्ट एक एक हे कर तुझे.
ए बा, ए बाबा,
थांबा ना.
हम्म.
ते नाही का तुम्ही डोल आणली आहेत बसायची बसायची नाही का ती?
कोणती?
तुला काय माहिती?
आणली होय माझी.
तिला काय माहिती?
तेव्हा आहे ना ती माझ्या जेवावर.
नाही आणली आम्ही, नाही ना आणली.
अगं सरप्राईज होतं माझं.
अगं अरे ती नाही का माझ्यासोबत जेवायला बसायची.
नाही आणली आम्ही.
होय, बर बर बर.
आम्ही तर नाही आणली ती डॉल.
तुला माहीतच नाही, सरप्राईज आहे आपलं.
आम्ही नाही आणली.
मी बघितलंय बाबा, व्हिडिओ कॉल करताना बघितलंय.
मोबाईल चोरून चोरून बघते. हम्म?
डॉलच नाही आणली आम्ही. हा ना.
मग माझ्यासाठी डोरेमॉन आणली का तुझ्या मम्मीनी?
हम्म. तुझ्या मम्मीने. आणि तुझी कुठली मम्मी?
माझी मम्मी मम्मी आहे माझी मम्मी
कोणती?
गावाकडची, बोपगावची.
बोपगावची. आणि ही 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 माझी मम्मी.
ही तुमची मम्मी
आणि माझ्या घरची गावाकडची मम्मी ती आजी माझी.
आजी कोण आहे मग?
आरवची आहे ती आजी.
ती आरवची झाली का?
ती नाही. नाही नाही, ती ओमदादाची आहे ना.
अरे
सगळ्यांच्या लुकपेक्षा माझा लुक मोठा.
काय सांग,
अरे का जा रही है बाई तू?
कॅन्सल करायचं.
ते चेंज केलेलं तिला माहितीच नाही ना.
हम्म. नंतर
मेरा डोरेमोन का जा रही है तू?
मग कळेल सरप्राईज.
ती काय सरप्राईज आहे उलटा.
पागल मेरा डोरेमोन, पागल डोरेमोन.
त्याला बॉक्स चेंज करायला लावलेला.
ये डोक्यावर पडला माझ्या डोरेमोन. त्याला कडावा घेतला आता मी.
ते बघ की रे, ही डो- डो- डोरेमॉन माझ्या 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 कडावर.
ड्रेसचा.
कोणता आहे का
Purple.
मग गाणं म्हण ना.
गाणं? कोणती म्हणते?
सो ब्युटिफुल काय ग?
काय
So beautiful, so
काय काय?
अंग
so beautiful, so and
So elegant.
so elegant, nice looking like a blow.
Wow, blow, wow.
Wow.
Black colour वा.
हा,
My orange, wow, wow, wow.
Wow.
Magenta colour.
चार.
Oh my God, mouth. Ah, today, purple, purple, so beautiful.
हा, शुभेच्छा. ते काय का butterfly butterfly
Butterfly, butterfly, where you going? I am going up in the garden, up in the garden, dancing, dance, sing, dance, la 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 la.
नाही नाही नाही, Lovely lovely butterfly.
ला ला ला.
Lovely, lovely butterfly. Doraemon का जा रही है बाई? झोपला कशाला? उंट कुठलं, त्याला माझ्या कडावर बसायचं होतं.
बस इथं बस, मांडीवर बस.
झोप की रे भेंड्या.
हम्म.
इकडे त्याला फटकावतो जरा.
ए फुटल ते, रडल मग,
मामाच्या मांडीवर दे झोपवायला.
झोप झोप.
फटकू का त्याला जरा?
रडल मग ते.
झोपवते मी.
होय.
म्हणजे ते उघडते गिफ्ट बघ तुझी.
ए दीदी, पार्ट्यावर झाली सुरुवात.
चला.
दीदीचं तर असं झालं असेल कधी हो. आ टाक फटका.
नको.
आता मी ह्याच्यावर बसून डोरेमॉन उठवते.
पाहुणे आहे का?
मम्मा, ते डोरेमॉन पुलप.
हम्म.
ते डोरेमॉन
डोरेमॉन.
माझा पण तोंड खराब केला डोरेमॉन कुठलं.
झालंय ना? एक घ्या बसून.
आपल्या तिघींचा फोटो बरं अद्वैतचा तुझ्या नेऊ का केक?
काढ की ग, काढ आणि मी काढ ना.
काय ग दीदी?
काय काढती?
माझं हँडवॉश.
चल.
नाही काढायचं ते, तसंच हँडवॉश करायचा.
थांब जरा, थांब थांब जरा. टिश्यू पेपर आहे का?
दुसरा घाल नाही तर तो.
टिश्यू होता
आहे का ग?
नाहीतर केक वरून करू का हँडवॉश?
पण. करा करा
हो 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 हो.
नाही जातो घेऊन, घेऊन जातो मी, घेऊन जातो.
करा करा केक वरती. जा मामा घेऊन जा.
जाऊ का घेऊन?
चल हात धुवून
मग तोंड बघ
कसं करती मामाला तोंड? मामाला कसं करते तोंड दाखव ना.
कशी करती का?
तुझा फोन त्याच व्हिडिओ करते का?
लास्टला खोला.
हम्म?
हम्म.
माझ्या गिफ्ट आहे ना, लास्टला खोला,
इकडे ये अद्वैत.
मम्मी काढ ना.
हम्म.
थांब ना, आपण हे करू.
उद्या कोण?
नाहीतर जर
काढ गं एक.
हम्म.
ओके.
निकल ना.
मग
कोणी आणले हे?
Teddy bear chocolate.
teddy आहे छोटा.
चॉकलेट पण आहे.
ह्याच्यात काय? ह्याच्यात काय? सोनू बॅगी.
इकडे इकडे बघ.
कोण ना माझ्या सोनूला?
इकडे बस नाही.
बेबी सोनू. आता हे खातो. आईस्क्रीम ले लो. आईस्क्रीम ले लो. ले लो.
अजून काय पाहिजे तुला?
त्याच्यामध्ये बघ अजून काय आहे.
जोडल्यानंतर लावता येते.
चॉकलेट पण आहे.
हा चॉकलेट आईस्क्रीम.
अजून
अजून
चोकोबार आहे का? चोकोबार
चॉकोबार आहे.
कुठे चोकोबार?
चॉकोबार इथं.
हे काय?
आईस्क्रीम.
व्हॅनिला आहे का? व्हॅनिला
व्हॅनिला फक्त ते तिच्यासाठी व्हॅनिला आहे. चॉकलेट. चॉकलेट. काय? चॉकलेट.
इकडे इकडं
इकडं बघ की बाई. ए बाला,
काय तिकडे बघ.
ठीक आहे.
ए बाला.
हे हे ना, हे तुला असं
जरा आईस्क्रीम आले, जरा तुमची गाडी
माझी गाडी.
हम्म, जाऊ द्या.
ले लो लॉलीपॉप, कुल्फी ले लो, आईस्क्रीम ले लो, लॉलीपॉप ले लो.
कुल्फी.
हा सांग सगळ्या. हा, तिचं काय नाव आहे?
बिल्ली.
आणि हिचं?
फ्रुटी.
तिचं तोंडच नाही दिसत. हा. हम्म. वरती दाखव ना.
फ्रुटी.
हम्म.
रुसली काय फ्रुटी?
आणि टुटी.
टुटी.
हा, आणि
अजून ही
हा
शांताबाई.
मोठी मोठी.
मोठी.
हिचं नाव अं, पिलू.
पिल्लू, वाव.
माझी बघते.
काय बघते?
माझ्याकडं.
तुझ्याकडे बघते. बापरे.
हे बघ, हे बघ.
अं, कशी बघते का? कशी कशी बघते सांग ना. अयो, बापले.
ए मामा, हे बघ माझ्याकडे कशी बघती.
हा. अयो, केसाला मोड दिसेल.
गोष्ट झाली काय?
काय?
वर्ष झाली काय? वर्ष झाली काय? आता आता.
टॉईजसोबतचं हे खेळणं आता कंटिन्युअसली चालूच राहणार आहे. तर अं, हा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार बोर वाटू शकतो, पण मला तिच्या मेमरीज कलेक्ट करायच्या होत्या, त्यामुळं मी तो जास्त एडिट केलेला नाही आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.